सोलापुरातील लष्कर येथे विठ्ठल बिरुदेव यात्रा उत्साहात संपन्न झाली. यावेळी अनेक धनगर बंधू भगिनींसह बिरोबाच्या नावानं चांगभलचा गजर करत खासदार Praniti Shinde यांनी बिरोबा देवाच्या पालखीचं दर्शन घेतलं. सोलापूर शहरातील उत्तर सदर बाजार लष्कर येथे धनगर समाजाचे आराध्य दैवत बिरुदेव यात्रा भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात संपन्न झाली. यात्रेच्या निमित्ताने भक्तिभावाने भरलेल्या या पवित्र वातावरणात खासदार Praniti Shinde यांनी बिरुदेवाचे मनोभावे दर्शन घेतले आणि उपस्थित धनगर समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी बोलताना खासदार Praniti Shinde काय म्हणाल्या, बघा काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9860406607, 8830771807.
आणि उपस्थित सर्वच गावातून आलेले, शहरातून आलेले माझे सर्व बिरोबा देवावर प्रेम करणारे, मानणारे सर्व धनगर बंधू, सगळ्यांना प्रथमतः मी जय मल्हार या ठिकाणी म्हणते. बरोबर एक वर्ष आधी इथेच निवडणुकीचा प्रचार जेव्हा सुरू होता तेव्हा मी आली होती आणि तेव्हा देखील ह्याच पद्धतीत आपण माझं स्वागत केलेला, तेव्हा देखील ह्याच पद्धतीत आपण आजचा दिवस साजरा केला होता.